जर बघितलं तर अ, प्रकाश अ, सर आता इथे टिफिन खात आहेत. आम्हाला वेळ नाहीये ऍक्च्युली कुठे बसून जेवण वगैरे करायला, तर आमचं हे असं जेवणाचं नियोजन आहे. टिफिन आहे इथं आणि आणलाय. हे इथे आहे काही, इथे काही आहे. आणि इथे आम्ही सध्या संभाजीनगरच्या या रूटवर आहोत आणि इथे कसं तरी आपलं वेळात वेळ काढून आम्ही जेवण करत आहोत, कारण रमाईचा प्रवास सध्या चालू आहे आणि अं, पुढे वेळ दिलेला आहे लोकांना. निवांत बसून जेवायला पण वेळ नाही. कसं तरी दहा मिनिटाचा वेळ काढून आम्ही आता जेवण करून पुढे निघणार आहेत. तर काकू मी खूप मस्त ही डाळ आणलेली आहे माझ्या आवडीची, म्हणजे वरण आणि भात हे माझं आवडीचं आहे. काकू घेऊन आलेले आहेत. काकू, कसं वाटतंय गाडीत जेवताना? पहिल्यांदाच काकू गाडीत जेवत असतील. तसं आम्ही बऱ्याचदा जेवलोय म्हणा, पण काकूचा हा पहिलाच अनुभव आहे. हा, तर अं, भारी वाटतंय. अं, पुढे नक्की बघत राहा कार्यक्रमाचा व्ह्यूज कसा झालाय. आणि प्रकाश सर सुद्धा दाखवत आहेत तुम्हाला. मी मी जे तुमच्याशी एवढा वेळ झाला गप्पा मारते. सो आता त्यांचं जेवण होत आलेलं आहे आणि मी वरण भात माझ्या आवडीचा जो आहे तो आज अं, खाणार आहे. आज आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, सध्या वर्षावास अं, प्रारंभ सुरू झालेला आहे आणि आम्ही आता मीटिंगला निघालेलो आहोत. अं, पण अं, आत्ता लक्षात आलंय की पावणे बारा होत आहेत आणि जेवणाची जी वेळ आहे ती बाराच्या अगोदरच अं, पाहिजे, म्हणून तेवढ्या वेळेमध्ये कुठेतरी आम्ही पटकन गाडी थांबवली आणि टिफिन जे आमच्या सोबत आहे, काकूने आणलेला डब्बा आहे, तो आम्ही खातोय. तर वर्षावासाच्या निमित्ताने अं, आम्ही बाराच्या आतच अं, जेवण करत आहोत. खूप छान वाटतंय की अं, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच वर्षावास जो आहे तो अं, काय म्हणतो ते सुरुवात केली आहे त्याची. आणि चांगल्या गोष्टी अं, माणसाने आत्मसात केल्याच पाहिजे. तर एक चांगली सवय लागली. बऱ्याचदा कार्यक्रमाच्या धावपळीत जेवणाकडं दुर्लक्ष होत असतं, पण आता बारा वाजता जेवण अं, झालंच पाहिजे ही आठवण मात्र आहे आणि वेळात वेळ काढून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करतोय. सो तुम्ही सुद्धा अं, असेच अं, आमचे लाईक्स करत राहा व्हिडिओजला. Thank you.